नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर मी Sanket Waghmode, Ardour Seeds India private limited. तर आपण आलेलो आहे आज हत्तीस गावमध्ये, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. तर आपल्यासोबत व्यापारी आहेत किरण पताळे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांना ही व्हरायटी कशी वाटली. त्यांनी आज हा माल घेतलेला आहे, वर पाठवले ते ते तुम्हाला माहिती सांगतील कशी वाटली.
नमस्कार, मी किरण पताळे, अकलूज. आपण विजय ही व्हरायटी घेतलेली आहे. ही अतिशय चांगली व्हरायटी आहे. साईजला गोलपेटमध्ये मालमध्ये माल येतो याचा. ट्रान्सपोर्टला काय अडचण येत नाही, लांब माल जातो हा. आपण केरळ, आंध्रा, तमिळनाडू, हैदराबाद, मुंबई बऱ्याच ठिकाणी असं भरतो. तर लांबच्या पल्ल्याला काय अडचण नाही व्हरायटीला भरायला.
तर तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगू शकता ह्या व्हरायटीबद्दल?
तर आपण ही व्हरायटी शेतकऱ्यांनी लावावी, चांगली व्हरायटी आहे. गोलपेटमध्ये माल येतो, पाच ते सहा किलो साईज होती याची. चांगले थंडीच्या व्हरायटीमध्ये अतिशय उत्तम, व्हायरस वगैरे येत नाही याला, वेल्टिंग होत नाही, माल चांगला आहे गोलपेटमध्ये.
वरच्या व्यापाऱ्यांना माल पाठवतो तर वरच्या व्यापाऱ्यांचं काय म्हणणं आहे?
मागणी भरपूर आहे, व्हरायटी चांगली आहे, त्यामुळे काही टेन्शन नाही. लाल लाल भडक माल निघतो हा. माझं नाव किरण पताळे, मी अकलूज व्यापारी. माझा मोबाईल नंबर आहे पंच्याण्णव पंचेचाळीस शहाऐंशी त्र्याऐंशी झिरो नऊ. आपण सोलापूर, बार्शी, उमरगा, अकलूज, फलटण या भागातून माल उचलतो. तर कोणाचा माल असेल तर कळवा, काटा पेमेंट असते.
धन्यवाद.
धन्यवाद.